नमस्कार, मी स्वप्नील सुरेश वाळंज, मुक्काम पोस्ट कुरुळ, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड. मनस्पर्शी साहित्य समूहाचे मार्गदर्शक कवी श्री राजेश नागुलवाडकर सर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित काव्यलेखन स्पर्धेत माझी स्वलिखित केलेली रचना सादर करतो आहे. रचनेचं शीर्षक आहे व्यसनाधीन जग. एक व्यसन गुटखा वेड लावी हो जगाला. एक व्यसन गुटखा वेड लावी हो जगाला, झाला व्यसनाधीन तो तोंड दिसले घराला. झाला व्यसनाधीन तो तोंड दिसले घराला. कात चुनान तंबाखू घात शरीराचा केला. कात चुनान तंबाखू घात शरीराचा केला. सरकारी बंदी आली बंद गुटखा झालेला. सरकारी बंदी आली बंद गुटखा झालेला. वेड लाविले हिरोने जग त्याला हे भुलले. वेड लाविले हिरोने जग त्याला हे भुलले. जाहिरात त्याने केली याला व्यसन हे जडले. जाहिरात त्याने केली याला व्यसन जडले. झाले जग ते दिवाने नाही गुटखा मिळाला. झाले जग ते दिवाने नाही गुटखा मिळाला. येऊ नये ते मरण रोग नायनाट केला. येऊ नये ते मरण रोग नायनाट केला. करा आता उपकार बंद गुटखा प्रचार. करा आता उपकार बंद गुटखा प्रचार. काळजाचे ते तुकडे वाचतील तेही चार. काळजाचे जे तुकडे वाचतील तेही चार. माय त्याची होती थोर दिली समज हो त्याला. माय त्याची होती थोर दिली समज हो त्याला. कसा गुटखा खाऊन आजा देवाघरी गेला. कसा गुटखा खाऊन आजा देवाघरी गेला. धन्यवाद.